अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या 13 जानेवारी 2025 वार सोमवार. उद्या सोमवारच्या दिवशी आलेली आहे या 2025 मधील म्हणजे नवीन वर्षातील सर्वात शुभ तिथी. उद्या पौष पौर्णिमा आहे आणि त्यासोबत आलेली आहे भोगी. बघा, भोगी आपल्यापैकी असंख्य लोकांना माहिती असेल तर असंख्य लोकांना माहिती नसेलही. प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची म्हणजे जानेवारी महिन्याची सुरुवात झाली की सगळ्यात पहिला सण येतो तो संक्रांतीचा. संक्रांतीच्या अगोदर म्हणजे आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो. भोगीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. सलग 3 दिवस हा जो सण आहे हा सण साजरा केला जातो आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये संक्रांत ही गोडाची किंवा तिळगुळ देण्याची, गोड बोलण्याची, गोड लोकांना आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्याची संक्रांत म्हणून ओळखली जाते. बघा, <clears throat> संक्रांतीचा जो दिवस आहे हा 3 दिवस साजरा करायचा असतो आणि तीनही दिवस उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, तिळगुळ वाटण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या भोगीच्या दिवशी करावयाची एक सर्वात प्रभावी सेवा सांगणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना अजूनही भोगी कशी साजरी करतात, नक्की काय करतात त्या दिवशी ते अजूनही माहिती नाही. मी मागच्या असंख्य व्हिडिओमध्ये त्याबद्दलची सगळी माहिती सांगितलेली आहे. मात्र तरीही ज्यांना भोगी साजरी करता येणार नाही किंवा ज्यांना जमणारच नाही, ज्यांच्या संस्कृतीमध्ये केलीच जात नाही, इच्छा असूनही ताई आम्हाला उद्या बाहेरगावी जायचं आहे त्यामुळे जमणार नाही, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. उद्या भोगीच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे आणि या झाडाच्या पानावरती तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. जर उद्या भोगीच्या दिवशी तुम्ही या पानाचं झाड आपल्या घरात आणलं आणि त्यासोबत जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुम्हाला पूर्ण भोगीच्या सणाचं फळ लाभेल. जे काही त्या दिवशी तुम्ही करणार असाल व्रत वैकल्य त्याच्या दुपटीने पुण्य तुम्हाला लाभेल. कामातील अडथळे दूर होतील, घरामध्ये असणारी संकट घराच्या बाहेर जातील, कितीही तुमच्या आयुष्यात भोग असतील तर ते भोग संपून जातील. हा उपाय उद्याच्या दिवशी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते की उद्या लवकर उठायचं आहे. नवीन वर्षातील पहिला सण आहे त्यामुळे प्रत्येकाने लवकर उठा. उद्याच्या दिवशी स्नानाचं महत्त्व विशेष आहे. ज्यांच्या आजूबाजूला कुठेही जर धार्मिक स्थळ असेल म्हणजे स्नानासाठी तर आवर्जून तिथे जा. नसेल तर आपल्या घरीच अंघोळीचं जे पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र घाला, गंगाजल घाला, थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ घाला, चिमूटभर मोहरी घाला आणि त्यासोबत या पाण्यामध्ये एक अर्धा चमचा म्हणजे चिमूटभर हळद घाला आणि एक अर्धा चमचाभर कच्चं दूध घाला. यातलं जे काही अर्धमर्ध साहित्य आहे ते घातलं तरीही चालेल. हे सगळं पाण्यात मिक्स करायचं आहे आणि उद्या तुम्हाला याच पाण्याने स्नान करायचं आहे.
जर उद्या तुम्ही या पाण्याने स्नान केलं तर तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, तुम्हाला लागलेली बाधा नजर असेल तर ती दूर होईल आणि तुमचे भोग संपून सगळं काही पुढे पुण्याचं सुरू होईल. ठीक आहे, स्वच्छ पवित्र स्नान केले, छान वस्त्र परिधान करायचे आहेत, तुळशीला थोडंसं जल पाणी अर्पण करायचं आहे, तुळशीच्या समोर दिवा लावायचा आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये आपण जी काही नित्यसेवा करतोय ही नित्यसेवा आपल्याला करायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन घालायचं आहे. त्यानंतर आपल्या दारामध्ये छान रांगोळी म्हणजे सडा घालायचा आहे, कारण उद्या वर्षातील पहिला सण आहे. असाही आपण दररोज रांगोळी काढतो, उद्याच्या दिवशी थोडीशी मोठी आणि अजून थोडीशी छान किंवा सुबक रांगोळी काढा. हे सगळं नित्यनियमाने आपलं करून झालं की त्यानंतर उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक विड्याचं पान, ज्याला <coughs> आपण नागवेलीचं पान असं म्हणतो. कुठूनही बाजारातून किंवा तुमच्या घरीच वेल असेल अशा कुठूनही तुम्हाला एक नागवेलीची पानं म्हणजे एक नागवेलीचं पान आपल्या घरात आणायचं आहे. ठीक आहे, हे आणलेलं जे विड्याचं पान आहे ते सगळ्यात आधी तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघा, विड्याचं पान ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास आहे, विड्याचं पान ज्यावर श्री हरी नारायण, भगवान श्री विष्णू, गणपती बाप्पा, माता लक्ष्मी ह्या सगळ्यांचाच या विड्याच्या पानावर सास आहे. म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये जर सगळ्यात पहिलं प्राधान्य कशाला दिलं जातं तर ते नागवेलीच्या म्हणजे विड्याच्या पानाला. हेच विड्याचं पान तुम्हाला स्वच्छ उद्याच्या दिवशी घरात आणून ते धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान एका प्लेटमध्ये देवघराच्या समोर ठेवायचं आहे. जिथे तुमचं देवघर असेल त्या देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये हे पान ठेवायचं. या पानाच्या वरती हळदी कुंकवाचं एक छान स्वस्तिक काढायचं. ठीक आहे, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी तुम्हाला थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे. पिवळ्या रंगाची असणारी जी चणा डाळ असते, पिवळी चणा डाळ, ही पिवळी चणा डाळ कमीत कमी 7 चणा डाळ तरी तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. यावरती या चणा डाळीच्या वरती तुम्हाला अर्धा चमचा किंवा हाताच्या चिमटीने तुम्हाला एवढी अर्धी चिमट तुम्हाला हळद घालायची आहे. ठीक आहे, हे घालून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 21 दुर्व्याची किंवा 11 दुर्व्याची एक जुडी घ्यायची आहे आणि ही जुडी जी आहे ही तुम्हाला त्या हळदीच्या वरती, चणा डाळीच्या वर हळद घातलेली आहे, हळदीच्या वरती ही 21 किंवा 11 दुर्व्यांची तुम्हाला जुडी ठेवायची आहे. हे ठेवून झालं की त्याच्यानंतर हे जे पान आहे हे तुम्हाला गुंडाळायचं आहे.
जसं आपण विडा बनवतो पानाचा, सेम त्या पद्धतीने हे पान तुम्हाला असं व्यवस्थित गुंडाळायचं आहे. आपल्याकडे येईल अशा पद्धतीने वरचा भाग, देठाचा जो भाग आहे तो आपल्याकडे राहील. आणि बघा आता समजा हे पान आहे तर हा देठाचा भाग माझ्याकडे आहे आणि हा निमुळता भाग असा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि मग या पद्धतीने तुम्हाला हे पान जे आहे ते फोल्ड करत आपल्याकडे यायचं आहे. याचा एक छान विडा तयार करायचा आहे. तयार केलेला जो विडा आहे हा लाल धाग्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. लाल धाग्यामध्ये बांधलेला हा जो विडा आहे हा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि उजव्या हातात घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम सर्व भोग समप्तेय. ओम ह्रीम श्रीम, वाटल्यास लिहून ठेवा, ओम ह्रीम श्रीम सर्व भोग समप्तेय सर्व त्रासदायक स्वाहा. हा मंत्र पूर्ण तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की आजपासून माझे सर्व भोग, दुःख आणि त्रास सर्व काही संपत आहे आणि याचा मी आज नाश करत आहे. ठीक आहे, 21 वेळा किंवा 51 वेळा हा मंत्र तुम्ही म्हणून झाला की त्यानंतर हा पानाचा जो विडा आहे हा तुम्हाला कुठल्याही गोमातेजवळ घेऊन जायचा आहे. कुठेही जा, गोशाळेत जा, आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर तिथे जा. तिथे गेल्यानंतर हा जो पानाचा विडा आहे हा गोमातेला खाऊ घाला. स्वतःच्या हाताने खाऊ घातला तर उत्तम राहील, नाहीच शक्य तर मग त्या व्यक्तींना सांगा, जे लोक गाय सांभाळतात तर त्यांच्याकडे द्या. फक्त ते देत असताना पुन्हा एकदा सांगितलेला मंत्र म्हणा, अडचणी दुःख दूर करण्यासाठी गोमातेला प्रार्थना करा आणि मग त्याच्यानंतर घरी निघून या. बघा, गोमाता जिच्या उदरात 33 कोटी देवांचा वास असतो, गोमाता जी सर्व भोग संपवण्यासाठी, दुःख संपवण्यासाठी आणि आपल्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी सर्वश्रेष्ठ माता मानली जाते. जेव्हा तुम्ही उद्या भोगीच्या दिवशी अशा पद्धतीचा हा विडा गोमातेला खाऊ घालाल तेव्हा तुम्हाला गोमातेचा आशीर्वाद लाभेल. भोग, दुःख, क्लेश, कलह दूर होतील. त्या विड्यामार्फत तुमच्या आयुष्यातील सर्व अडी अडचणी सगळं गोमातेपर्यंत पोहोचलं जाईल. ते सगळं काही दुःख ती तिच्या उदरात, तिच्या पदरामध्ये घेईल. तिच्या म्हणजे जेव्हा ती तो विडा खाईल तेव्हा ते तिच्या उदरात जाईल आणि त्यानंतर मात्र तुमचे चांगले शुभ आनंदाचे दिवस यायला सुरुवात होईल. आता आमच्याकडे प्रत्येक वर्षी भोगीच्या दिवशी आवर्जून हा उपाय केला जातो. तुम्ही देखील करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.